व्हॉट्सअॅप ग्रुपवर कोयता दाखवून स्टाईल मारणाऱ्याला अखेर माफीचा व्हिडिओ सुद्धा शेअर करावा लागला आहे.
जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत मारत राहावं, मेलं तर मारत राहावं, एक घाव दोन तुकडे, केली तर दुश्मनी कट्टर करा अशी धमकी देत हातातील कोयता दाखवणारा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेल्या इसमाविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पर्यंत मारत राहावा, मेला तरी पण मारत राहावा. दुश्मनी करायची, कट्टर करायची.
कारवाईनंतर पोलिसांची हात जोडून माफी मागितली. विजय राजकुमार माने, वय 34, राहणार विडी घरकुल, सध्या अयोध्यानगरी, हैदराबाद रोड असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे.
कुमार माने, मी एक गुन्हा केलता कोयता घेऊन, काय तर मी एक रिअल टाकला होता, ह्याच्यामुळं मी सगळ्याची माफी मागतो आणि पोलिसांची माफी मागतो. ह्याच्या पुढून मी असं काही करणार नाही.
विजय माने यानं एका व्हॉट्सअप ग्रुपवर स्वतःचा व्हिडिओ तयार करून पोस्ट केला होता.